हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र मोहन कुचेकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण Syllogism चॅप्टर चालू केलाय. ह्याच्या ऑलरेडी काही व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तर ते व्हिडिओ बघितले नसेल तर ते कंपल्सरी बघा आणि त्याच्यानंतरच हे व्हिडिओज बघा. हे थोडेसे क्वेश्चन जरा हायर लेवलचे क्वेश्चन्स आहेत, सो that सगळ्यात पहिल्यांदा आधीचे ते व्हिडिओज आहेत ते कंपल्सरी बघा आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघा. ठीक आहे. आता सिलोजिझमचा ऑलरेडी जो कन्सेप्ट होता ते मी एक्सप्लेन केलेला आहे. त्याच धर्तीवरती आपण जे सिलोग चॅप्टर आहे तो विदाउट पेन अँड पेपर कसा सॉल्व्ह करायचा आपण हे बघतोय. आता काही क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन्स बघूया. ओके, आता क्वेश्चन आहे without pen and paper solve करायचा आहे, पण मी तुम्हाला सगळे एक्सप्लेन करणार आहे, तर थोडंसं लेंदी होईल, पण जर तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ जर बघितले असेल तर तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायला एक अर्धा मिनिट मोर दॅन सफिशियंट आहे, म्हणजे 30 seconds to 25 seconds more than sufficient आहे. ओके, आता आपण एक्झाम्पल कसं परत मी एक्सप्लेन करतोय, एक्झाम्पल सॉल्व्ह कसं करायचं. आता हे जर सम एक्झाम्पल बघितलं, some fruits are trees, first statement आहे. त्याच्यानंतर all trees are forest, second statement आहे. आणि थर्ड स्टेटमेंट आहे ऑल फॉरेस्ट आर रूट्स. ठीक आहे, हे तीन स्टेटमेंट आहेत. त्याच्यात conclusion, all fruits are forest, some roots are fruits, some forest are fruits. आणि हे आपल्याला ट्रू आणि फॉल्स फाइंड आउट करायचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये आयदरचा कन्सेप्ट असतो, तो मी ऑलरेडी एक्सप्लेन केलाय. त्याच्यानंतर ठीक आहे, आता इथे लक्ष द्या. आता इथं बघा, इथे काय कन्क्लुजन काय, फ्रुट्स आणि फॉरेस्ट मध्ये, फ्रुट्स आणि फॉरेस्ट. आता फ्रुट्स आणि फॉरेस्ट, फॉरेस्ट कुठे आहे रे, फॉरेस्ट कुठे आहे इथे, थोडंसं कलर चेंज करतो. फॉरेस्ट कुठे आहे इथे, आणि फ्रुट्स कुठे आहेत रे इथे, फॉरेस्ट अजून इथं सुद्धा आहे. ओके, आपल्याला फ्रुट्स पर्यंत पोहोचायचं. फ्रुट्स पर्यंत पोहोचत असताना कनेक्शन कशाने होणार आहे, एक तर ट्रीजशी कनेक्ट होणार आहे, ट्रीजशी फॉरेस्टशी आपण कनेक्ट करू शकतो. म्हणजे हा जो फॉरेस्ट आहे त्याची गरज लागणार नाही, हे लक्षात ठेवा, ह्या फॉरेस्टची गरज लागणार नाही. त्यावेळेस हे जे स्टेटमेंट असतं ते आपण काय करायचं, तेवढ्या पुरतं काय करायचं, हिडन करून ठेवायचं, म्हणजे त्याची गरज लागणार नाही, आपण त्याची इन्फॉर्मेशन घेणार नाही. ओके, आता एक्झाम्पल सॉल्व्ह करतो. एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना आपल्याला आता काय करायचे, हे फ्रुट्स आणि फॉरेस्ट मध्ये कनेक्टर्स बघायचे. कनेक्टर्स बघायचे म्हणजे दोन सिमिलर कंटेंट बघायचे. सिमिलर कंटेंट कुठले आहेत, ट्री आणि ट्री. कुठले कुठले, ट्री आणि ट्री. आता ट्री आणि ट्री मध्ये इथं जर बघितलं तिथं काय आहे, 100 आहे, बरोबर ना? इथं काय आहे? 100 आहे. आणि मी काय म्हणतो की जेव्हा आपल्याला एखादं सेंटेन्स दोन स्टेटमेंट आहे ते काय करायचे, कनेक्ट करायचे असतील तर दोन स्टेटमेंट कनेक्ट करत असताना कंपल्सरी त्याच्या एका ठिकाणी का होईना आपल्याला काय हवं, 100 असायला हवं. इथं आहे का? आहे. इथं जर नसतं तर आपलं हे जे काही कन्क्लुजन ते फॉलो झालं नसतं, डायरेक्टली आपण काय केलं असतं, फॉल्स केलं असतं. ठीक आहे, चलो. म्हणजे आता हे काय झालं की हे कनेक्ट होत आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं, पुढे जाऊन सॉल्व्ह करायचं आहे. आता थोडंसं सगळं हॉटस्पॉट कनेक्ट करतो, क्लिअर करतो. ठीक आहे. आता आपल्याकडे दोन स्टेटमेंट काय झाले, कनेक्ट झाले. आणि आपल्याला चेकआउट काय करायचं आहे, फ्रुट्स आणि फॉरेस्ट. फ्रुट्स कुठे आहे? इथे. फॉरेस्ट कुठे आहे? इथे. आता हे कनेक्ट करत असताना सेम 150चा रूल, जेव्हा ऑल आणि ऑलनी कंटेंट स्टेटमेंट होते त्यावेळेस आपण कसं काय करतो, 100 50, राईट. समनी कनेक्ट होतो त्यावेळेस काय करतो, 50 50. विसरला असला तर बघ परत एकदा व्हिडिओ, मागचे व्हिडिओ ते कंपल्सरी बघा. ओके, ऑल 100 का असणार आहे, 100 आणि 50. ओके, आता आपण काय करतो, कन्क्लुजन चेक करत असताना, पण कन्क्लुजन म्हणजे काय की आपण इथून इथे करेक्ट करू शकतो का, म्हणजे काय की हे जे असतात ते तुमच्या इन your pocket आणि तुम्ही किती खर्च करू शकता. ठीक आहे, आता तुमच्या पॉकेटमध्ये फॉरेस्ट फ्रूटसाठी किती आहेत रे, फ्रूटसाठी किती आहेत, 50 आहेत, राईट. तुमच्या पॉकेटमध्ये फ्रूटसाठी किती आहेत, 50 आहे. आणि इथे तुम्हाला खर्च किती करायला लावलाय, 100, राईट. तुमच्या इन your pocket किती आहेत, 50 आहेत, खर्च किती करायचा आहे, 100. 50 मधून 100 रुपये खर्च करू शकता का, नाही. म्हणजे इथंच हे काय झालं, फॉल्स. पुढे चेक करत बसायची गरज आहे का, ऑब्व्हियसली गरजच नाही, कारण इथं 50 असतील तर इथं आपण 100 खर्च करू शकत नाही. त्यामुळे हे काय झालं, जागेवरती फॉल्स, चेक करायची गरज नाही. ठीक आहे, आता पुढे जाऊन बघा, रोड्स आणि फ्रुट्स, रोड्स आणि फ्रुट्स. आता हा जो हॉटस्पॉट झाला तो क्लिअर करतो. रोड्स आणि फ्रुट्स, रोड्स किती असणार इथं, 50, फ्रुट्स किती असणार इथं, 100. ठीक आहे, आता फ्रुट्स इथं ऑलरेडी किती आहेत आपल्याकडे, 50 50 आहे ना, बरोबर. सम सम असल्यामुळे 50 50. आणि रोड्स कुठे आहेत आपले, रोड्स कुठे आहेत, इथे. ठीक आहे, अजून कुठे रोड्स आहेत का? नाही. म्हणजे आपल्याला हे कनेक्ट करायचं. आता कनेक्ट करत असताना फॉरेस्ट टू फॉरेस्ट कनेक्ट करायचं. आता फॉरेस्ट टू फॉरेस्ट कनेक्ट करत असताना इथं काय असणार आहे? ऑल. ऑल म्हणजे काय? 100. म्हणजे एका ठिकाणी काय आहे आपल्याला 100 मिळाला, आपण इथं फॉरेस्ट टू फॉरेस्ट कनेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर ट्री टू ट्री, आणि इथं बघितलं तर इथं काय आहे? 100 आहे. म्हणजे कनेक्टर्स आपल्याला कनेक्ट करू शकतो. म्हणजे आपल्याला ह्याच्यातनं काही ना काहीतरी उत्तर मिळेल. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला काय हवंय? फ्रुट्स किती हवे? 100 नाही, 100 कुठं, 50, सॉरी सम आहे ना, सम असलं की 50 50. ओके, रोड्स वरती किती? All forest are roads. All आपण काय करतो? 150. म्हणजे रोड्स वरती किती आहेत? 50 आहेत. त्याच्यानंतर फ्रुट्स, फ्रुट्स वरती सम सम म्हणजे काय असणार आहे? 50 50. आपल्याला किती हवे? 50. 50 50 खर्च करू शकतो का? ऑब्व्हियसली करू शकतो. 50 50 खर्च करू शकतो? ऑब्व्हियसली करू शकतो. आणि दोन्ही स्टेटमेंट काय आहे? पॉझिटिव्ह. Result also positive. म्हणजे हे काय झालं? करेक्ट. एवढंच पूर्ण माइंड गेम आहे, फक्त शांत पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, त्याच्यात नेक्स्ट बघा, फॉरेस्ट आणि फ्रुट्स, फॉरेस्ट आणि फ्रुट्स. ओके, फॉरेस्ट आणि फ्रुट्स आपण हेच घेऊ सेकंड सेंटेन्स. थर्ड वाल्या सेंटेन्सची काही गरज नाही. फॉरेस्ट आणि आपल्याला काय हवंय? फ्रुट्स हवे. आधीच ऑलरेडी बघितले आपण, ट्रीजने ट्रीज कनेक्ट होते, त्यामुळे कनेक्टर परत एकदा चेक करत बसायची गरज नाही. डायरेक्ट बघा इथं काय, इथं किती हवे? 50 आणि 50, बरोबर ना? समसम आहे ना, 50 50. आणि इथं काय ऑल 100 50 आणि समचं ऑलरेडी 50 50 आपण टाकून ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता बघा कुठे फॉरेस्ट, फॉरेस्ट मध्ये आपलं 50 50 50 करता येतात का? ऑब्व्हियसली करता येतात खर्च. त्याच्यानंतर फ्रुट्स कुठे येतात? फ्रुट्स 50 50 करता येतात, ऑब्व्हियसली करता येतात. म्हणजे काय याच्यामध्ये सेकंड आणि थर्ड हे काय आपलं बरोबर आहे, सेकंड आणि थर्ड. आता ऑप्शन मध्ये जर बघितलं, ऑप्शन मध्ये काय फर्स्ट अँड सेकंड फॉलो आहे का? नाही, पहिला आपला फॉल्स आहे, त्यामुळे हा ऑप्शन काय झाला? कटआउट झाला. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, first and third follow, third आपलं बरं, फर्स्ट फॉलो आहे का? नाही, त्यामुळे काय झालं? फॉलो झालं. त्याच्यानंतर सेकंड अँड थर्ड फॉलो म्हणजे आपला काय असणार आहे? सी नंबर काय असणार आहे? आपला ऑप्शन असणार आहे. तरी पण सगळे फॉलो होतात का? नाही, फॉल्स असणार आहे. नन ऑफ this असणार आहे का? नाही. म्हणजे एवढी इझिली एक्झाम्पल सॉल्व्ह होतात. डेफिनेटली आन्सर काढायचं असेल तर 150 शिवाय ऑप्शन नाही. गोल काढत बसू नका, इझिली एक्झाम्पल सॉल्व्ह होता. हा माइंड गेम होता, मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं होतं, त्यामुळे हे सगळं मी हॉचपॉच लिहित बसलो. जर तुम्ही इझिली एक्झाम्पल जर प्रॅक्टिस केली असेल, माझ्या आधीचे व्हिडिओ जर बघितले असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर आता नेक्स्ट.
सेम त्याच बेसिसवरती तुम्ही काय करा, एकदा पॉज करून, व्हिडिओ पॉज करून हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर मी कसं एक्झाम्पल सॉल्व्ह केलंय हे बघा. ठीक आहे, चलो आता आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू. आता याच्यामध्ये जर बघितलं, लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त लक्षात ठेवा की हे जे आहे ना ते सगळं सम्स आहे. सम्स आहे म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्ट जर असेल तर कनेक्शन आपले येणार नाही. म्हणजे कुठे ना कुठेतरी 100 असायला हवं, इथं कुठंच आपल्याला 100 मिळणार नाही, त्यामुळे कनेक्शन मिळणार का नाही, त्यामुळे ते जागेवरती फॉल्सच असणार. तरी पण फक्त एकदा चेकआउट मारायचं. तर मी तुम्हाला पूर्ण सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवत आहे. आता इथं बघा, रॉक्स आणि पेन्स. ठीक आहे, रॉक्स कुठे आहेत? इथे. पेन्स कुठे आहेत? इथे. म्हणजे इथे काय दोन स्टेटमेंट आपल्याला काय करायचे? मर्ज करायचे. दोन स्टेटमेंट मर्ज करायचं ना, आपला फंडा एक कुठल्या तरी एखाद्या तरी ह्याच्यावरती काय हवं आपल्याला 100 कंपल्सरी असायलाच पाहिजे. जर नसेल तर ते दोन स्टेटमेंट आपण कनेक्ट करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. मग आता हे जर बघितलं तर आता इथं बघा, इथं काय आहे? सम स्टेटमेंट आहे, म्हणजे इथं काय असणार आहे? 50. इथं काय असणार आहे? 50. सेमच. इथं वरती काय असणार आहे? 50. डेस्क वरती काय असणार आहे? 50. कनेक्ट तुम्ही कशाने करणार आहे? डेस्क. सिमिलर सिमिलर जो वर्ड असतो त्याने आपण कनेक्ट करणार. इथंही 50 आहे, इथंही 50 आहे. आयुष्यात हे दोन स्टेटमेंट कधी कनेक्ट होतील का? नाही. जर स्टेटमेंटच कनेक्ट होत नसतील तर तुम्ही डायरेक्ट कन्क्लुजन मध्ये कधी काही कन्क्लुजन काढू शकत नाही. म्हणजे काय झालं, हे एक्सप्लेन करायचं होतं म्हणून मला वेळ लागला, पण डायरेक्टली बघून सांगितलं तर हे एक्झाम्पल. ओके, हे लक्षात. त्याच्यानंतर डेस्क आणि बुक्स, डेस्क आणि बुक्स. आता डेस्क कुठं आहे? इथं दोन ठिकाणी डेस्क आहे आणि बुक्स कुठे वरच्या. ओके, स्टेटमेंट वरच्या स्टेटमेंट बुक्स आहे. फर्स्ट तर हे फॉल्स आहे. ओके, आता डेस्क आपल्याला हवंय, त्यामुळे ह्या लास्ट स्टेटमेंटची गरज नाही. आपण कनेक्ट कसे करणार आहे? पेन्स, पेन्स आणि पेन्स. ज्यांना नाही माहिती त्यांना परत सांगतो. समने आपण काय करतो? समना सम 50 50. इथं काय असणार आहे? 50 आणि 50. ठीक आहे, कनेक्ट आपण कशाने करणार? सिमिलर वर्ड काय आहे आपल्याला? पेन्स. पेन्सनी पेन्स काय करणार? कनेक्ट करणार. लक्षात ठेवा, मी काय म्हणतो, जर मला दोन स्टेटमेंट कनेक्ट करायचे असेल तर सिमिलर वर्ड मध्ये एका ठिकाणी काय हवं मला? 100 असायला हवं. इथं आहे का? नाही. दोन्ही ठिकाणी काय आहे? 100. म्हणजे हे दोन स्टेटमेंट कनेक्ट होतील का आयुष्यात? कधीच कनेक्ट होणार. जर स्टेटमेंट जर कनेक्ट होत नसेल तर आपल्याला कन्क्लुजन काय येणार का? नाही. ते काय झालं? फॉल्स. एवढं इझी होतं. ठीक आहे, आता नेक्स्ट एक्झाम्पल काय? नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे? रॉक्स रॅक्स, सॉरी, रॅक्स आणि बुक्स, रॅक्स आणि बुक्स. रॅक्स कुठे आहेत आपले? इथे. बुक्स कुठे आहेत आपले? इथे, बरोबर ना? म्हणजे स्टेटमेंट 1, 2, 3 तिन्ही आपल्याला कनेक्ट करा. लक्षात ठेवा, आपलं कुठलं स्टेटमेंट कनेक्ट होतंय का रे? होतच नाही. तरी पण आपण एकदा चेक करू. इथं काय सिमिलर कंटेंट तुमचा डेस्क समनी असणार, मग इथं काय असणार आहे? 50 आणि 50. इथं किती असणार आहे? 50 50. इथं 50 50, समजा की 50 50. आता डेस्कने डेस्क, डेस्कने डेस्क कनेक्ट करतो आपण, थोडा चेक करतो. आता डेस्कने डेस्क कनेक्ट असताना एका ठिकाणी जरी 100 आहे का रे? नाही, तर मग कनेक्टच होत नाही, तुम्हाला बाकी चेक करायची गरज नाही. म्हणजे काय झालं? फॉल्स. म्हणजे आपले तिन्ही कन्क्लुजन काय झाले? फॉल्स झाले. तिन्ही कन्क्लुजन काय झाले? फॉल्स झाले. मग त्याचा आन्सर काय येईल? एक फॉलो होतोय का? ओनली टू फॉलो होतोय का? नाही. ओनली थ्री फॉलो होतोय का? नाही. नन ऑफ this होतंय का? ऑल फॉलो, सगळे फॉलो होत आहेत का? नाही. म्हणजे याचा आन्सर काय? None of this. एवढे इझी एक्झाम्पल आहे आणि असेच एक्झाम्पल येतात, लक्षात ठेवा. आपण फक्त काय करतो, त्याला अवघडात करत बसतो. मग आपण थोडस ह्याच्यामध्ये जास्त वेळ घालवतो, जास्त वेळ घालवायचा नाही. ठीक आहे, तर पुढे तर आता बघा त्याच्यामध्ये काय सम. आता इथे बघा, no rooms, home, home, building, building, huts. ठीक आहे, आता नो नो लक्षात ठेवा, जेव्हा दोन निगेटिव्ह सेंटेन्स होतो, दोन निगेटिव्ह सेंटेन्स, दोन निगेटिव्ह सेंटेन्स जेव्हा असतात त्यातनं कुठलाही रिझल्ट येत नाही, कुठलाही रिझल्ट येत नाही, हे लक्षात ठेवा, खूप महत्वाचं पॉईंट. दोन निगेटिव्ह सेंटेन्स कुठलाही रिझल्ट येत नाही. ओके, आणि म्हणजे दोन कनेक्टर, आपण दोन कनेक्टर असेल तर रिझल्ट येणार नाही, लक्षात ठेवा, त्याला डायरेक्ट फॉल्स म्हणायचं. आता हट्स आणि रूम, हट्स कुठे आहेत? इथं. रूम्स कुठे तर आहे? इथे. म्हणजे आपल्याला बिल्डिंगला बिल्डिंगला कनेक्ट करावं लागणार आहे आणि होम्सला होम्सला. आता इथं लक्षात ठेवा, इथं काय आलेले दोन निगेटिव्ह, एक निगेटिव्ह सेंटेन्स आलं, हे निगेटिव्ह, आणि हे दोन निगेटिव्ह सेंटेन्स कधीही कंबाईन होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. तर ह्यातलं कुठलाही रिझल्ट निघत नाही. त्यामुळे ह्याला काही चेक करत बसायची गरज आहे का रे? काही चेक करायची गरज नाही, जागेवरती डायरेक्ट काय म्हणा डोळे. किंवा आता लक्षात सेकंड ऑप्शन काय आहे, हे स्टेटमेंट काय आपलं पॉझिटिव्ह, हे स्टेटमेंट पॉझिटिव्ह. जर स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला लक्षात ठेवा एक नियम आहे, जर स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर कन्क्लुजन सुद्धा पॉझिटिव्ह असेल, स्टेटमेंट निगेटिव्ह असेल तर कन्क्लुजन सुद्धा निगेटिव्ह असेल. जर पॉझिटिव्ह निगेटिव्ह स्टेटमेंट असेल तर निगेटिव्ह रिझल्ट येतो, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह रिझल्ट. आता इथं काय झालं, एक पॉझिटिव्ह झालं, दुसरं निगेटिव्ह झालं, म्हणजे ते काय झालं, निगेटिव्ह झालं. निगेटिव्ह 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 रिझल्ट आला होता ना, आहे का नाही? आणि अजून पुढे जाऊन सांगतो की निगेटिव्ह निगेटिव्ह कधी रिझल्ट काढत नाही. हे काय झालं, फॉल्स. ओके, म्हणजे पहिलं काय झालं, फॉल्स झालं. त्याच्यानंतर हट्स आणि होम. हट्स कुठे आहेत आपले, इथे. होम कुठे आहेत आपले, इथे. आता त्यावेळेस आपल्याला त्या पहिला जो काही स्टेटमेंट दिलं, पहिल्या स्टेटमेंटची काय गरज आहे का रे? नाही, लक्षात ठेवा, पहिल्या स्टेटमेंटची आपल्याला काहीही गरज नाहीये. त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता का की इथं आपण दोन निगेटिव्ह स्टेटमेंट एकत्र केले तर नाही, लक्षात ठेवा, इथं आपल्याला फक्त एकच स्टेटमेंट हवे, दोन निगेटिव्ह स्टेटमेंट इथं होऊ शकत नाही. ओके, मग आता आपण चेकअप करताना आपल्याला इथं काय हवं, आता एक स्टेटमेंट काय आहे पॉझिटिव्ह, दुसरं स्टेटमेंट काय आहे निगेटिव्ह. रिझल्ट येताना कसं येणार रे, निगेटिव्ह. रिझल्ट येताना निगेटिव्ह येणार. आणि इथं कन्क्लुजन काय आहे रे, पॉझिटिव्ह. कधी कन्क्लुजन पॉझिटिव्ह येणार आहे का रे? नाही. म्हणजे हे सुद्धा काय झालं, फॉल्स. हे सुद्धा काय झालं, फॉल्स. लक्षात ठेवा, म्हणजे एवढी इझी मेथड आहे, फक्त आपण बघून एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आता मला एक्सप्लेन करायचं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतोय, पण लक्षात ठेवा, तुमच्यासाठी मी हे सगळं करतोय. आता हट्स आणि बिल्डिंग, हट्स कुठे तर आपले इथे, लक्षात ठेवा. आता आपल्याला हट्स आणि बिल्डिंग हे मिळताना कुठे मिळणार आहे आपल्याला, फक्त आणि फक्त स्टेटमेंट टर्मचा स्टेटमेंट, राईट. आपल्याला बाकी ह्या दोन स्टेटमेंटची काही गरज आहे का रे? नाही. आपण विचार करत बसतो, जॉईन करत बसतो, करायचं नाही. जर एका स्टेटमेंटमध्ये आपल्याला उत्तर मिळत असेल तर बाकीचे काही गरज आपल्याला नाही, त्यावेळेस ते स्टेटमेंट घ्यायचा हिडन होतं, राईट. मग आता हे हिडन स्टेटमेंट झाल्यानंतर लक्षात ठेवा, इथं काय हवंय, हट्स आणि बिल्डिंग. हट्स वर किती 50, बिल्डिंग वरती किती 50, इथं किती आहे हट्स वरती 50, बिल्डिंग वरती किती 50. ठीक आहे, म्हणजे 50 50 50 50 आपण खर्च करू शकतो का? ऑब्विसली करू शकतो. हे पॉझिटिव्ह आहे, हे सुद्धा काय आहे पॉझिटिव्ह. अजून एक पॉईंट सांगतो की हे रिस्टेटमेंट आहे का रे? काही ना वाटेल की हे काय आहे, रिस्टेटमेंट आहे. तर रिस्टेटमेंट म्हणजे काय, जसं आहे तसं. म्हणजे काय, इथं बिल्डिंग आणि हट्स ज्या पोझिशनला आहेत त्याच पोझिशनला इथेही बिल्डिंग होतं आणि इथेही काय होतं, हट्स होतं. आहे का? नाही. हे काय आहे, वेगळं आहे. हे लक्षात, हे काय आहे, वेगळं आहे. त्यामुळे ही रिस्टेटमेंट नाही. रिस्टेटमेंट काय असतं, फॉल्स असतं, पण आता हे रिस्टेटमेंट नाही, त्यामुळे काय झालं, हे काय झालं, करेक्ट आहे. हे काय झालं? करेक्ट आहे. म्हणजे पहिलं काय झालं? फॉल्स झालं. दुसरं काय झालं? फॉल्स झालं. आणि तिसरं काय झालं आपलं? करेक्ट झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर ऑप्शन बघा आता, ओनली वन फॉलो होतोय का? नाही, मग हे फॉल्स झालं. ओनली सेकंड फॉलो होतोय का? नाही, त्यामुळे हे फॉल्स झालं. ओनली थर्ड फॉलो होतोय का? ऑब्व्हियसली ओनली थर्ड फॉलो होतोय. नन ऑफ दिस आहे का? नाहीये. ऑल ऑफ फॉलो आहे का? नाही. म्हणजे इझिली आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. बघा, हायर एक्झाम्पल आहे, पण फटाफट फटाफट आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे. आता हे एक्झाम्पल बघा, हे पण ट्राय करा एक्झाम्पल. ठीक आहे. आता बघा, आता याच्यामध्ये बघितलं काय आहे तिथं? फोन्स आहेत, कार्ड्स आहेत, कार्ड्स आहेत, नेट आहे, नेट आहे, टेल्स आहे, टेल्स आहे, बुक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कन्क्लुजन आहे books, net, books, cards, tails आणि फोन. ठीक आहे. आपल्याला आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना पहिलं कन्क्लुजन बघितलं, बुक्स आणि काय आहे? नेट. बुक कुठे आहे आपलं? इथे. अजून कुठं बुक दिसतंय का? नाही. नेट कुठे आहे आपलं? इथे. इथे आहे का आणि इथे आहे, बरोबर ना? पण आपल्याला इथे ह्या दोन स्टेटमेंट मधूनच आपल्याला उत्तर मिळतंय. तिसरं स्टेटमेंट चौथ्या, म्हणजे बाकीच्या रिमेनिंग स्टेटमेंटकडे लक्ष द्यायचं, त्यावेळेस ते काय करायचं? हाईड करायचं. आता ते करत असताना कनेक्ट कसे होणार नाही? टेल्सनी. टेल्सनी एका ठिकाणी काय आहे? 100 आहे, त्यामुळे 100% हे कनेक्ट होणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पहिलं कनेक्ट करून बघितलं, त्याच्यानंतर हे काय आहे? पॉझिटिव्ह आहे, हे पॉझिटिव्ह. रिझल्ट काय येणार आहे? पॉझिटिव्ह. आता कन्क्लुजन सुद्धा आपलं काय आहे? पॉझिटिव्ह. त्याच्यानंतर मग नंबर्स बघ. नंबर्स जर बघितलं, ऑलला काय असतं? 100, 50 आहे. समला काय असतं? 50, 50. ठीक आहे. आता लक्षात ठेवा, आपल्याला काय आहे? बुक्सवर किती इथं? 50 आणि 50. म्हणजे हे आपल्याला किती, हे तुमच्या असलेले पैसे इन your pocket हे आपल्याला खर्च करावे लागणार. आता आपल्याकडे पॉकेटमध्ये किती आहेत आपल्याकडे? 50. 50 50 खर्च करू शकतो का? ऑब्व्हियसली करू शकतो. त्याच्यानंतर बुक्समध्ये आपल्याकडे किती आहेत? 50. 50 50 खर्च करू शकतो, ऑब्व्हियसली करू शकतो. म्हणजे काय झालं? एवढं इझी, फक्त माइंड कॅल्क्युलेशन आहे. मला ते फक्त लिहावं लागतं. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पेपरमध्ये सॉल्व्ह करत असाल ना, फक्त स्क्रीनकडे बघून एक्झाम्पल सॉल्व्ह करा. आणि सिलॉक खूप अवघड वाटतो, एवढा इझी करून ठेवलाय मी, फक्त तुम्ही व्हिडिओ बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा आता बुक्स आणि कार्ड. बुक्स कुठे आहेत आपले? इथे. कार्ड्स कुठे आहेत आपले? इथे. म्हणजे आता इथपर्यंत कनेक्ट करत गेलो आपण टेल्स पर्यंत. आता नेट आणि नेट लक्षात ठेवा, इथं 50 आहे.
इथं 50. आता नेटवर इथं किती येत रे? 50, बरोबर ना? आणि इथं किती येत रे? 50. समने 50 50 ना, म्हणजे नेटनी इथं. आता लक्षात ठेवा, ह्या नेटनी ह्या नेटला कनेक्ट होणार आहे का रे? कधीही कनेक्ट होणार नाही, कारण एका तरी ह्याच्यावरती 100 आहे का? नाही. मग कनेक्टच होत नाही, तर ह्याच्यातून कधी आयुष्यात कधी कार्ड्स वरती रिझल्ट निघेल का? निघणार नाही. बघा किती सोपं आहे. म्हणजे हे काय झालं? फॉल्स झालं. काही चेक करावं लागलं मला? काही करावं लागलं का? नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा टेल्स आणि फोन, टेल्स आणि फोन. आता टेल्स आणि फोन, टेल्स आणि फोन कुठे आहेत? फोन कुठे आहेत? इथे. टेल्स कुठे आहेत? इथे. आता इथे बघत असताना नेटनी नेटच कनेक्ट होत नाही, तरी पण आपण पुढे जाऊन बघा इथं काय आहेत? कार्ड्स. इथं काय आहेत? कार्ड्स, बरोबर ना? आणि इथं काय आहे? ऑल मध्ये असणार 100 आणि 50, म्हणजे इथंही काय आहे 50, म्हणजे इथंही 50 आहे, इथंही 50. एका ठिकाणी तरी 100 आहे का? नाही. म्हणजे हे पण काय कार्ड कनेक्ट होणार का? नाही. काय रिझल्ट काढू शकतात का? नाही. म्हणजे काय झालं? फॉल्स. म्हणजे आपलं एक्झाम्पल काय आलं? ओनली फर्स्ट फॉलो, बाकी दोन्ही काय आहेत? फॉल्स आहेत. म्हणजे बघा आता काय येतं answer? Only conclusion one follow, only conclusion second follow का? नाहीये. थर्ड आहे का? नाहीये. सेकंड आहे का? फर्स्ट अँड सेकंड आहे का? नाहीये. आणि नन ऑफ दिस आहे का? नाही. म्हणजे याचा आन्सर काय? ओनली वन फॉलो. ठीक आहे. त्याच्यानंतर आता लास्ट एक्झाम्पल बघा. बघा ह्याच्यामध्ये काय आहे? Pencil, jar, jar, bottles, bottle, bricks, bricks, stone. ठीक आहे. त्याच्यानंतर stone, jar, bottle, pencil, bricks, jar. ठीक आहे. आणि आपल्याला तीन सेट कन्क्लुजन चेकआउट करायचे. चेकआउट करत असताना सेम फंडा, 150 कनेक्टर्स एवढंच आहे, बाकी याच्यामध्ये आणि पॉझिटिव्ह स्टेटमेंट, निगेटिव्ह स्टेटमेंट. आता ही सगळे पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहेत, इथे कन्क्लुजन सगळे पॉझिटिव्ह आहेत, विषय काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आता बघा स्टोन्स आणि जार, स्टोन्स आणि जार. स्टोन्स कुठे आहेत आपले? इथे. आणि जार कुठे आहे आपला? इथे. इथे एक जार आहे, पण काही गरज नाही, कारण आपण कनेक्ट कशाने करणार? ब्रिक्सनी ब्रिक्स कनेक्ट करणार आहे आणि त्याच्यानंतर बॉटल्सनी बॉटल्स कनेक्ट करणार आहे. आता लक्षात ठेवा इथं काय आहे? 50 50. मी तुमच्यासाठी लिहितोय, तुम्हाला लिहावंच लागणार नाही. त्याच्यानंतर सम म्हणजे 50 50. त्याच्यानंतर ऑल म्हणजे काय? 100 50. ओके.
आता बघा, कनेक्ट करत असताना ब्रिक्सने ब्रिक्स कनेक्ट होईल का रे? नाही होणार. काही चेक करायची गरज आहे का? काहीच गरज नाही. ब्रिक्सने ब्रिक्स कनेक्ट होत नाही, कुठं 100च नाही. डोळ्याचा आपण हे काय असणार आहे? फॉल्स असणार. एवढं इझी. त्याच्यानंतर बॉटल्स आणि पेन्सिल. बॉटल्स कुठेतरी आपल्या आता इथे बॉटल्स आहेत आणि पेन्सिल कुठेतरी इथे. सम असल्यामुळे इथे काय असणार आहे? 50 आणि 50. कनेक्ट कशाने करणार आहे होता? चार. इथं जार आहे आणि इथं जार आहे. आता बघा, हे कनेक्ट करत असताना आता ह्या बाकीच्या स्टेटमेंटची काय गरज आहे का? नाही. त्यावेळेस ते काय हाईड करायचं. जार आणि जार कनेक्ट होणार आहे का? ऑब्विसली होणार आहे, कारण एका ठिकाणी काय असणार आहे? 100 आहे. आता हे काय आहे? पॉझिटिव्ह. हे काय आहे? पॉझिटिव्ह. त्यामुळे रिझल्ट सुद्धा काय येणार आहे? पॉझिटिव्ह, राईट. त्याच्यानंतर आता पुढे जाऊन चेक करा. बॉटल्स वरती काय हवे? 50, कारण सम आहे ना, 50 50. बॉटल कुठे आपली? इथं. 50 वरून 50 खर्च करू शकतो का? ऑब्विसली करू शकतो. त्याच्यानंतर पेन्सिलवरती 50, 50 वरती 50 खर्च करू शकतो का? ऑब्विसली करू शकतो. म्हणजे हे काय झालं? थर्ड झालं. ठीक आहे, बघून एक्झाम्पल नुसार. त्याच्यानंतर पुढे ब्रिक्स आणि जार. आता ब्रिक्स आणि जार. ब्रिक्स कुठे तरी तुमच्या इथे, राईट. इथे ब्रिक्स आहे आणि इथे जार आहे. मगाशीच आपण बघितलं. स्टोनला स्टोन कनेक्ट होत आहे का रे? स्टोनला स्टोन कनेक्ट होत आहे का? सॉरी सॉरी, ब्रिक्स इथे आहे, जार वरती. सॉरी, ब्रिक्स आणि जार हे कन्क्लुजन होतं थोडस माहिती. ब्रिक्स आणि जार. आता इथे बघा, ब्रिक्सने ब्रिक्स कनेक्टच होत नाही. ठीक आहे, पुढे जाऊन अजून ब्रिक्स समजा हा पकडला, सॉरी हा पकडला, बॉटल्सने बॉटल्स कनेक्ट होते का रे? बॉटल्सने बॉटल कनेक्ट होतात? नाहीच होत, कारण इथेही 50 आहे, इथेही 50 आहे. मग आपल्याला काय हवंय? एका ठिकाणी तरी काय हवं? 100 असायला. म्हणजे हे काय झालं? फॉल्स झालं ना. हे काय झालं? फॉल्स. काय चेक करायची गरज होती का? काहीच गरज नाही. म्हणजे काय, ह्याच्यामध्ये ओनली फक्त काय झालं? सेकंड बरोबर. आता बघा ऑप्शन मध्ये ओनली फर्स्ट फॉलो आहे का? नाही. Only conclusion second follow, obviously only conclusion second follow. Third आहे का? नाही. त्याच्यानंतर सेकंड आयदर, आता either or, either second and third. आता either second and third, either ऑरचा concept me already एक व्हिडिओ बनवलेला आहे, नसेल बघितला परत बघा, तरी पण एकदा मी सांगतो. आयदर ऑरची केस असेल तर काय, कंटेंट मस्ट बी, पहिला पॉईंट कंटेंट काय असावे? सेम, पहिला पॉईंट. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट, दोन्ही काय असावेत? फॉल्स. दोन्ही काय असावेत? फॉल्स. आणि तिसरा point, one should be positive, another should be negative. तरच आयदर ऑरची केस होते, नाहीतर होत नाही. हे लक्षात ठेवा. म्हणजे मग इथं काय आयदर ऑरची केस नाहीये आणि नन ऑफ this तर नाहीच आहे. म्हणजे ऑप्शन काय आला आपला? Option B is correct. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काही एक्झाम्पल बघितले जे की हायर लेवलचे होते. ज्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर तो कंपल्सरी व्हिडिओज बघा, त्याच्यानंतर हे व्हिडिओ बघा. अशा पद्धतीने भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.